रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी फुगा बाही बघणार आहेत. एकदम नवीन आणि युनिक पद्धतीने मी तुम्हाला फुगाबाहीची कटिंग तसंच स्टिचिंग एकदम सविस्तर असं दाखवणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी बघा मी जो काठ होता आपल्या ह्या कापडला तो काठ कट करून बाजूला केला आणि कापड फोल्ड करत मधून कट लावत आपण दोन बाह्यांसाठी कापड इथं कट करून घेतलेला आहे. आता त्याची आपण 4 फोल्डमध्ये घडी घातलेली आहे. बाही घडीची मार्किंग करायची आहे 8 वरती 32 मापाचा आपण ही बाही बनवून घेणार आहेत. बघा 8च्या पुढे 6 इंच आपला एक्स्ट्रा कापड इथं आपण घेतलेला आहे. तसंच आता हा जो काही काट आहे तो फक्त 1.5 इंच आपण घेणार आहे तयार. म्हणून आता आपण काय करणार, तयार बाही उंची आपल्याला 5.5 हवी तर आपण त्याच्यातून तो काट 1.5 इंच वजा करणार म्हणजे 4 इंच. ठीक आहे, 4मध्ये प्लस आपण 2.5 इंच करणार आहेत. तर शॉर्ट बाहीमध्ये तुमची कुठल्याही मापाची बाही असू द्या, तुम्हाला उंची प्लस 2.5 इंच घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर आता मी ह्या बाजूला बघा 3 वरती उतार देणार आहे आणि बाहीचा आकार कसा द्यायचा ते नीट लक्षपूर्वक बघा. 6पर्यंत आपण बरोबर 6 इंच जे काही एक्स्ट्रा आलेला आहे ते सरळ घेतलेलं आहे आणि तिथून पुढे मग आपण बाहीचा आकार असा दिलेला आहे. पफ स्लीव्ज बनवत आहे. फुगा बाहीसाठी आपण फक्त एकच जो आकार आहे तो राहू देणार. आपल्याला इथं खोल मुंड्याचा आकार द्यायचा नाही आहे, फक्त एक आकारानेच बाही कट करायची आहे. एक बाहीचा कापड आपण बाजूला ठेवला. एकच बाही मी तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये इथं दाखवणार आहे. जो 8चा पॉईंट होता तिथं आपण कट लावून घेतले खाली तसंच वर. आता आपल्याला कापड सीधे उलट बाजू बघायची आहे नीट लक्षपूर्वक आणि सर्वप्रथम मुंड्याचा जो आकार आहे तिथंच आपण प्लेट घ्यायला सुरुवात करणार आहेत. जिथं आपण कट लावून घेतला सर्वप्रथम आपण तिथून प्लेट घेणार. ओपनर किंवा सुईच्या मदतीने तुम्ही देखील एकदम छोट्या छोट्या अशा मस्त अशा प्लेट तुम्ही देखील घेऊ शकता. एकदम बारीक बारीक अशा प्लेट घ्यायच्या आहेत, तेव्हाच आपला जो फुगा आपण बनवणार आहेत फुगा बाही त्याला खूप सुंदर असा लुक मिळणार आहे. आता आपण चेक करणार इथं बघा आपल्याला 8चीच घडी हवी बाहीची तर 11 येते, म्हणजे आपण अजून 3 प्लेट मी घेणार आहे. ह्या बाजूला 3 तसंच त्या बाजूला 3, दोन्ही बाजूला मी सारख्या पद्धतीने प्लेट टाकते आणि मग परत पुन्हा मी घडी चेक करणार आहे. तुम्हाला देखील मापानुसार अशा पद्धतीने थोडे बदल करायचे आहेत. आता परत आपण मोजून चेक करणार, तर आता बरोबर आपला 8 इंच येते, तर आता ओके झालेला आहे. हे वरचं पार्ट आहे. आता इथं प्लेनमध्ये कापड किती आणि कुठून प्लेट स्टार्ट झाले तेच आपण इथं खाली मोजून घेतलेलं आहे. म्हणजे 4.5 वरती आपण इथं पॉईंट लावला की जेणेकरून आता खाली टीप टाकत असताना आपण इथूनच सुरुवात करणार आहेत. म्हणजे प्लेट आपण 4.5 पासूनच सुरू केलेली आहे घ्यायला. तसंच आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो काही आता प्लेटवाला जो राऊंड शेप आहे खालचा तो दंडघेराचा पार्ट असणार आहे. तर मुंड्याचा राऊंड होऊन दंडघेर आपला कमी असतो, म्हणून खालच्या दिशेला आपल्या अजून थोडे 1-2 प्लेट जास्त इथं येणार आहेत. वरच्या प्लेटांहून खाली प्लेट आपल्याला जास्तीच्या घ्यायच्या असतात.
आता आपण इथं परत जसं मुंड्याचा राऊंड चेक केला होता तसंच आपण दंडघेराचा पार्ट चेक करणार आहेत. घडी करत दंडघेर आपल्याला 5 प्लस 2 इंच शिलाई मार्जिनचं असं आपण इथं 7 इंच मोजणार. त्याहून जर काय जास्त येत असेल तर आपण तेवढ्या कापडचे प्लेट घेणार आहेत. आपण क्रॉस मार्किंग कुठंच केलेली नाही आहे. बाहीसाठी तुम्ही नीट लक्षपूर्वक बघितलं असेल तर लक्षात आलं असेल तुमच्या. आता आपण ह्या बाजूला एक तसंच ह्या बाजूला एक, म्हणजेच आपला दंडघेर इथं कवर झालेला आहे. आता हा जो काही काठ आहे तो आपण घेतलेला आहे. सीधी बाजू खालच्या दिशेला म्हणजे जिथं फुगा आहे त्या दिशेला गेलेली आहे, उलट बाजू वरून दिसते आपल्याला. आणि एकदम बिलकुल जरीचा जो वर्क आहे तिथूनच आपण अशी मस्त एकदम व्यवस्थित एकदम काठाने टीप टाकून घेणार आहेत. आता आपल्याला इथं दापटीप टाकायची आहे. संपूर्ण जो जॉईंट आहे तो काठाखाली घ्यायचा आहे, म्हणजे एकदम सुंदर असा लुक आपल्या स्लीव्हला इथं मिळणार आहे. आता हा जो काही खालचा काठ होता प्लेन तो देखील मी इथं फोल्ड असा करून घेतलेला आहे. बघू शकता किती सुंदर असा लुक आपल्या ह्या स्लीव्हला इथं आलेला आहे. फुगा देखील एकदम छान असा झालेला आहे. तर तुम्ही फुगाबाही ज्या वेळेस बनवणार तेव्हा तुम्हाला उंची प्लस 2 ते 2.5 इंच घ्यायचंच आहे हे लक्षात घ्या, तेव्हाच तुमचा फुगा एकदम परफेक्ट असा बनणार आहे. बघू शकता एकदम सुंदर अशी स्लीव्ज तयार झाली. आता ही स्लीव्ज आपण अटॅच कशी करणार बॉडी पार्टवरती ते पण आपण इथं बघूया. तर स्लीव्ज आपलं बघा ऑर्गेन्झाचं कापड आहे, त्यामुळे आपल्याला स्लीव्ज व्यवस्थित अशी अटॅच करायची आहे. नॉर्मल स्लीव्हसारखीच आपण लावून घेतली, पण मात्र आता इथं बदल असा आहे की जो जॉईंटवाला पार्ट आहे तो आपल्याला बॉडी पार्टकडे घ्यायचा आहे आणि संपूर्ण राऊंड शेपवरती आपण इथं दापटीप टाकून घेणार आहेत. एकदम फिनिशिंगमध्ये आपण इथं स्लीव्ज आपली अटॅच करून घेतलेली आहे. तर ह्या ब्लाऊजच्या संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझ्या शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजची फुगा बाही पफ स्लीव्स तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कळवा कमेंटने. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.